वाकडमधील सुप्रसिद्ध सुखकर्ता रेस्टॉरंटमध्ये फक्त थ्री सिक्स्टी रुपीजला मिळत आहे अनलिमिटेड थाळी. कितीही खा, काहीही खा, सगळं काही अनलिमिटेड. एकाच थाळीत रोज तीन स्वीट देणारे पुण्यातील हे एकमेव रेस्टॉरंट आहे. त्याच सोबत केळवणासाठी स्पेशल चांदीच्या ताटात जेवण वाढलं जातं. इथला अँबियन्स टॉप क्लास आहेच, पण त्याच सोबत इथली सर्व्हिस, क्लीनलीनेस सुद्धा खूप छान आहे. तसेच दहा वर्षापर्यंतच्या मुलांना शेअरिंग थाळी सुद्धा फ्री आहे. ह्या थाळीत वीस पेक्षा जास्त पदार्थ असून मेन्यू डेली चेंज होत असतो. अहो, आणि अजून एक भन्नाट ऑफर म्हणजेच प्रत्येक मंगळवारी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा वार म्हणून सगळ्यांसाठी ही थाळी फक्त टू नाईन्टी नाईन रुपीजला असते. तसेच एव्हरी वेनसडे फक्त लेडीजसाठी ही थाळी टू नाईन्टी नाईन रुपीजला असते. जेवणाबद्दल मी काही बोलण्याआधी ह्या क्युटी पायचा रिव्ह्यू ऐका.
मजा होते.
आणि सगळ्यांचा जीव की प्राण म्हणजे उकडीचा मोदक. आणि ह्यांच्या थाळीमध्ये ना तुम्हाला डेली उकडीचा मोदक खायला भेटणार आहे. हम्म. तेही अनलिमिटेड. आणि खरंच राव, सगळ्याच पदार्थांची चव अप्रतिम होती. सो तुम्ही सुद्धा लवकरात लवकर व्हिजिट करा आणि अशाच व्हिडिओसाठी मला फॉलो करा. Okay, bye.